नागपूरच्या दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्ताने राज्य सरकारकडे चोवीस मागण्यांचं निवेदन देण्यात आलं होतं. या निवेदनामध्ये लाडका भाऊ लाडकी बहीण, त्याचप्रमाणे लाडका पत्रकार या योजनेची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी करण्यात आली. या संवादादरम्यान अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी पत्रकारांच्या हक्कांचं रक्षण आणि त्यांच्या सुरक्षतेसाठी ठोस पावलं उचलण्याची गरज व्यक्त करण्यात आली. पत्रकार संघाने राज्य सरकारकडून पत्रकारांसाठी ठोस योजना आणि कल्याणकारी उपायांची अपेक्षा व्यक्त केली आहे. यावर्षी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने वारकरी जीवनगौरव पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे महसूल मंत्री तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना निमंत्रण देण्यात आलं. या निमित्ताने राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी विखे पाटील यांच्या समवेत विविध विषयांवर चर्चा केली आहे. चर्चेदरम्यान पत्रकारांच्या विविध समस्या, त्यांच्या सामाजिक सुरक्षेचे मुद्दे आणि त्यांच्या हक्कासाठी लढा देण्यासाठी कायदेशीर व नियामक उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला. लवकरच या मागण्यांवर निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.